नमस्कार, Priyanka's Kitchen या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक असे लाडू करून दाखवणार आहे. तर थंडीमध्ये तुम्ही अशा प्रकारचा एक लाडू नक्की करून खा. शरीराला ताकद, प्रोटीन आणि ऊर्जा देणारे लाडू म्हणजेच गुळ शेंगदाणा लाडू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेंगदाणा गुळाचे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी इथं मी दीड वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी गूळ किसून घेतलेला आहे आणि दोन ते तीन चमचे मी सफेद तीळ घेतलेले आहेत. प्रथम आपण तीळ भाजून घेऊया. मी रुमालाने अशा पद्धतीने तीळ भाजून घेते आहे. अशा पद्धतीने भाजल्यामुळे तीळ सर्व सर्व बाजूने भाजले जाणार आणि बाहेर भाजल्यावर ते बाहेर जे उडतात तेही उडणार नाही. हे बघा, तीळ आता भाजले गेलेले आहेत. आता ते मी उतरून घेते. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं सुद्धा आपण हलकंसं भाजून घेऊया. खोबरं आता भाजलं गेलेलं आहे. आता ते मी उतरून घेते. आता ज्या वाटीमध्ये मी तीळ काढून घेतले होते त्याच वाटीमध्ये खोबरं सुद्धा काढून घेते. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे आता चांगले भाजून झालेले आहेत. आता ते सुद्धा मी उतरून घेते. शेंगदाणे, सुकं खोबरं आणि तीळ चांगले भाजून झालेले आहेत. आता ते आपण थंड करून घेऊया. खोबरं, तीळ आणि शेंगदाणे थंड झालेले आहेत आणि इथं मी शेंगदाणे सोलून घेतलेले आहेत. आता मी प्रथम हे खोबरं आणि हे जे तीळ आहेत ते मिक्सरला मी रवाळ असं वाटून घेणार आहे. हे पहा, तीळ आणि खोबरं बारीक झालेलं आहे, रवाळ असं बारीक झालेलं आहे. आता मी एका परातीमध्ये काढून घेते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणेसुद्धा रवाळ असे वाटून घेणार आहे.
शेंगदाणेसुद्धा मी जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. शेंगदाणे, सुकं खोबरं आणखीन तीळ आहेत जे मी घेतले होते ते वाटून झालेले आहेत. आता हे सर्व मी मिश्रण मिक्स करून घेते. अतिशय पौष्टिक असे हे शेंगदाणे आणि गुळाचे लाडू होणार आहेत. आता याच्यामध्ये मी इथं पाऊण वाटी जो गूळ घेतला होता तो टाकून घेते. आता पुन्हा मी हे मिश्रण मिक्स करून घेते. गूळ या मिश्रणामध्ये मिक्स झालेलं आहे. आता मी हे जे मिश्रण आहे ते पुन्हा एकदा मी मिक्सरला वाटून घेते. म्हणजे काय, गूळ जो आहे जर एखादा खडा राहिला असेल गुळाचा तर तो पूर्णपणे बारीक होणार. हे पहा, सर्व मिश्रण आणि गूळ मी पुन्हा एकदा मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. ते एका ताटामध्ये ओतून घेते. अशाच पद्धतीने मी हे सर्व मिश्रण मिक्सरला एकदा फिरवून घेते. छानपैकी मस्त बारीक झालेलं आहे. शेंगदाणे, खोबरं, तीळ आणि गूळ असं सर्व मी मिश्रण मिक्सरला पुन्हा एकदा बारीक वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा वेलची टाकून घेते. वेलची पावडर केली होती ती टाकून घेते आणि हे पुन्हा मिक्स करते. वेलची सर्व मिश्रणामध्ये मिक्स झालेली आहे. मी गुळाचा पाक केलेला नाही किंवा साखरेचा पाक केलेला नाही. अतिशय पौष्टिक असे लाडू, छानपैकी वास एकदम सुगंध सुटलेले आणि लाडू पण मस्त बांधायला होता. हे पहा, आता याच्यामध्ये मी थोडंसं तूप जे वितळवून घेतलेलं आहे ते टाकून घेते. तूप नाही टाकलं तरी लाडू बांधता येतात. तूप सर्व मिश्रणाला एकजीव झालं पाहिजे. तूप टाकल्यामुळे लाडूसुद्धा छानपैकी चविष्ट लागतात. आणि थंडीमध्ये अशा प्रकारचे पदार्थ जर आपण बनवले आणि ते खाल्ले तर आपल्या शरीराला उष्णता आणि ऊर्जा निर्माण होते. तूप आता सर्व मिश्रणाला लागलेले आहे. आता आपण लाडू वळायला घेऊया. आपल्याला पाहिजे तसे लहान मोठ्या आकाराचे आपण लाडू बनवू शकतो. हे बघ, सहज आपण लाडू बनवू शकतो. हे बघा, मस्तपैकी झालेले आहे. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेते.
गूळ आणि शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू एकदम तयार आहे. थंडीच्या दिवसामध्ये असे लाडू तुम्ही नक्की बनवून पहा. शरीरामध्ये हिमोग्लोबिन, त्याशिवाय उष्णता आणि ऊर्जा निर्माण करणारे असे हे शेंगदाणा आणि गुळाचे लाडू मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे. आपल्या घरामध्ये जे साहित्य उपलब्ध असतं त्या साहित्यामध्ये मी तुम्हाला लाडू बनवून दाखवलेले आहेत. अशा प्रकारचे लाडू तुम्ही बनवून पहा आणि मी बनवलेले हे गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू तुम्हाला कसे वाटले हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.